श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपल्या व्हिडिओचा विषय असणार आहे भोगी कशी साजरी करावी, भोगीच्या दिवशी काय काय करावं आणि भोगविडे म्हणजे काय, त्याचबरोबर भोगीच्या दिवशी आपण जी भाजी करतो तर त्या भाजीमध्ये काय बनवावं, या दिवशी कोणती कामं वर्ज्य असतात, कोणती कामं करायला हवीत, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा आणि त्याचबरोबर इतरांसोबत शेअर देखील करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. मकर संक्रांत हा सण तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी येते ती भोगी, दुसऱ्या दिवशी येते संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे शेवटचा दिवस असतो तो kinkrant. तर त्यापैकी सर्वात पहिला जो दिवस असतो तो म्हणजे भोगी. आणि जेव्हा सूर्याचं मकर राशीमध्ये प्रवेश करणं या दिवसाला मकर संक्रांत म्हणून आपण ओळखतो. वर्षभरात एकूण बारा संक्रांती येतात. त्या सर्व संक्रांतींमधील ही संक्रांत सर्वात महत्त्वाची मानली जाते. मकर संक्रांतीचा सण एकूण तीन दिवस चालतो. त्यापैकी यंदाच्या वर्षी चौदा जानेवारी रोजी असणार आहे भोगी. सूर्याने बावीस डिसेंबर रोजी उत्तरायणाला सुरुवात केलेली असते, तरीही हवेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गारवा निर्माण होत असतो. भोगी हा सण मुख्यत्वे करून शेतकरी साजरा करतात. सर्वसामान्य घरामध्ये भोगीच्या दिवशी तीळ लावलेल्या भाकऱ्या, bhogichibhaji, लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी यांसारखे पौष्टिक पदार्थ देखील बनवले जातात. माणसांमध्ये आपुलकी निर्माण व्हावी यासाठी खरं तर हा सण साजरा केला जातो. भोगी म्हणजे काय तर आनंदाचा, उपभोगाचा सण असतो. आणि भोगी का साजरी केली जाते तर या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या धर्तीवर उदंड पिकं पिकावी म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. वर्षानुवर्ष बळीराजा आपल्या शेतातून अशीच पिकं काढत राहो आणि या पृथ्वीवरच्या माणसांची किंवा मग प्राण्यांची भूक भागवत राहो अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी आपल्याला करायची असते. या दिवशी काही राज्यांमध्ये लहानशी होळी पेटवून त्याच्यामध्ये काही वस्तूंची आहुती देखील दिली जाते. तर यावर्षी भोगी हा सण चौदा जानेवारीला आहे. दरवर्षी चौदा जानेवारीला संक्रांत येते, त्याच्यामुळे भोगी हा सण जो आहे तो तेरा जानेवारी रोजी येत असतो. परंतु यंदाच्या वर्षी आणि मागच्याही वर्षी हा सण जो आहे तो चौदा जानेवारी रोजी साजरा केला जाणार आहे. भोगीच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे म्हणजे भोगीच्या दिवसाची सुरुवात आपली कशा पद्धतीने व्हायला हवी, किंवा आपण करणार आहोत. तर भोगीच्या दिवशी सकाळी आपल्याला आपल्या घरातली सर्व स्वच्छता करायची आहे. सर्वात प्रथम आंघोळ करायची आहे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये जसं आपण दिवाळीच्या वेळी अभ्यंग स्नान करतो, त्या अभ्यंग स्नानाच्या वेळी आपण आपल्या शरीराला उटणं लावतो, तर त्याऐवजी भोगीच्या दिवशी आपल्याला तीळ जे आहे ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायचे आहे. जर तुमच्याकडे काळे तीळ असतील तर तुम्ही काळे तीळ आणि गंगाजल टाकू शकता. जर फक्त तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर पांढरे तीळ टाकूनसुद्धा तुम्ही आंघोळ करू शकता. याच्यानंतर दुसरं महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे जेव्हा तुम्ही सूर्यदेवतेला बघाल, म्हणजे आपण पहाटे लवकर उठलेलं अतिशय चांगलं, कारण सूर्यदेवतेला या दिवशी अर्घ्य देण्याला विशेष महत्त्व आहे. जो जानेवारी महिना म्हणजे पौष महिना जो आहे तर त्या संपूर्ण महिना जो आहे तो सूर्यदेवतेला समर्पित आहे आणि याच्यामुळे सूर्यदेवतेचे वेगवेगळे व्रतसुद्धा या महिन्यामध्ये केली जातात. तर आपण या दिवशी सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचा आहे. अर्घ्य देताना आपण याच्यामध्ये पाण्यामध्ये काळे तीळ आणि कुंकू जे असतं ते घालून सूर्यदेवतेला अर्घ्य देऊ शकतो. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण जे तीळ घालून आंघोळ करतो किंवा तीळ आणि गंगाजल घालून आंघोळ करतो तर त्या तिळाची तुम्ही पेस्ट बनवून त्याच्यामध्ये सुगंधित द्रव्य मिक्स करूनसुद्धा तुम्ही उटणं बनवू शकता आणि संपूर्ण महिनाभर या उटण्याचा वापर करू शकता किंवा किमान भोगीच्या दिवशी, मकर संक्रांतीच्या दिवशी आणि किंक्रांतीच्या दिवशी या उटण्याचा तुम्ही वापर करू शकता. आंघोळीच्या वेळी जर तुम्ही तीळ घालत असाल आणि आंघोळ करत असाल तर अशा वेळी येणारा उन्हाळा ऋतू जो आहे तो आपल्याला बाधत नाही आणि जी थंडीचं वातावरण असतं त्यापासून सुद्धा आपल्या सर्वांचं संरक्षण होतं. त्याचबरोबर थंडीचे दिवस चालू असतात आणि थंडीच्या दिवसांमध्ये शेतामध्ये भरपूर प्रकारची पिकं जी आहेत ती आलेली असतात, नवीन बहार आलेला असतो आणि या कारणामुळे bhogichibhaji, ज्या सर्व भाज्या मिक्स करून भाजी बनवली जाते ती भाजी आणि भाकरी जी असते त्या भाकरीला तीळ लावून अशा भाकरीसुद्धा बनवल्या जातात आणि या भोगीच्या जेवणाचा आस्वाद या दिवशी घेतला जातो. भोगी साजरी करण्याची वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळी पद्धत आहे. भोगी हा सण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी bhogichibhaji प्रसिद्ध भाजी बनवली जाते. मुळातच भोगी हा सण जानेवारी महिन्यामध्ये येत असल्यामुळे त्या महिन्यामध्ये थंडी जास्त पडलेली असते, त्यामुळेच भोगीच्या भाजीमध्ये असलेले उष्णता गुणधर्म यामुळे आपल्या शरीराला उष्णता मिळण्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होतो. भोगीच्या भाजीमध्ये काय काय येतं हे बघूया. तर भोगीच्या भाजीमध्ये ऊस, हुरडा, बोरं, वांगे, शेंगदाणे, पावटे, हरभरा तसेच ज्वारी किंवा मग बाजरीची भाकर त्यावर तीळ लावून भाजली जाते. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण होते आणि bhogichibhaji खाल्ल्यानंतर किंवा मग भोगीच्या भाजीने पुढचा जो येणारा ऋतू असतो तो आपल्या कुणालाच बाधत नाही. म्हणजे लहान मुलांपासून तर अगदी मोठ्या माणसांपर्यंत ही जी भाजी आहे ती बनवून खाल्ली जाते. त्याचबरोबर मकर संक्रांतीचा जो सीझन असतो किंवा भोगीचा जो सीझन असतो तर याच्यामध्ये भरपूर ठिकाणी आपल्याला वाटाणे असेल, गाजर असेल, गव्हाच्या ओंब्या असतील किंवा अशी बरीच हरभरे असतील, पावटे असतील, तर अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बघायला मिळतात आणि या आवर्जून आपण घरी घेऊन याव्यात आणि खाव्यात, कारण याच्यामुळे पुढचा जो ऋतू असतो तो सुद्धा आपल्याला सोयीस्कर जातो. आणि सध्याचा जो ऋतू चालू आहे थंडीचे दिवस, तर याच्यामध्ये आपल्या मुलांचं आणि आपलं सर्वांचं संरक्षण आपल्याला या भाज्यांमुळे होत असतं. आपल्याकडे ही bhogichibhaji आणि भाकरीची आहे तिला भा म्हणजे भाकरीला तीळ लावून घेतले जातात आणि अशी भाकरी आणि bhogichibhaji खाल्ली जाते. त्याचबरोबर सुवासिनी स्त्रियांना ती भाजी खायलासुद्धा बोलवलं जातं आणि त्यांना त्यांच्या घरीसुद्धा ही भाजी दिली जाते. आणि याच्यामुळे काय होतं की माणसाच्या वागण्यामध्ये स्नेह आणि माधुर माधुर्य निर्माण होतं. याच्यामुळे खरं तर हा भोगी हा सण जो आहे तो साजरा केला जातो. आपल्याकडे एक म्हण प्रचलित आहे, न खाई भोगी तो सदा रोगी. म्हणजे काय, जर जो व्यक्ती bhogichibhaji खात नाही किंवा भोगी साजरी करत नाही तर तो व्यक्ती सदा रोगी असतो. याचं कारण काय आहे, तर जेव्हा आपण अशा प्रकारची सर्व भाज्या मिक्स करून वातावरणामध्ये जी थंडी निर्माण झालेली आहे त्यापासून संरक्षण होण्यासाठी आपण भोगीच्या दिवसांमध्ये जी भाजी मिक्स करून खातो, म्हणजे ज्या सर्व भाज्या एकत्रित खातो, तर त्याचा खूप चांगला परिणाम आपल्या शरीरावरती होतो आणि याच्यामुळे संपूर्ण वर्षभर आपल्याला आजार जे आहे त्यांच्यापासून आपली सुटका होत असते. तर आता ही bhogichibhaji कशी बनवायची, तर काय करायचं, याच्यामध्ये काही लोकांकडे म्हणजे प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने ही बनवली जात असेल, परंतु आमच्या भागामध्ये कशी बनवली जाते ते मी सांगते. तर काय केलं जातं, खोबरं असेल, तीळ असेल आणि शेंगदाणे असतील, या तीनही वस्तू ज्या आहेत त्या छान अशा भाजून घ्यायच्या खरपूस. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरला या तीन गोष्टी ज्या आहेत त्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, त्याच्यामध्ये लसणाच्या दोन तीन पाकळ्या घालायच्या, जिरे, मोहरी, हळद या गोष्टी घालायच्या. अद्रक असेल तर अद्रक घालायचं थोडंसं. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपले हरभरा असेल, वांगी असेल, घेवड्याच्या शेंगा असतील, वाटाणे असतील, अशा ज्या गोष्टी आहेत ज्या सर्व भाज्या, तर त्या सर्व भाज्या ज्या आहेत त्या छान अशा कापून घ्यायच्या. म्हणजे हरभरा वगैरे सोलून घ्यायचा. हरभरा म्हणजे काय, तर हिरवा जो हरभरा येतो तर तो हरभरा आपल्याला सोलून घ्यायचा, वाटाणे काढून घ्यायचे आणि वांगी गाजर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या भाजी त्या भाजीला फोडणी द्यायची. त्याच्यानंतर आपण जी पेस्ट बनवून घेतलेली आहे ही भाजी थोडीशी शिजून द्यायची पाणी टाकून. त्याच्यानंतर ही जी पेस्ट आहे ती त्याच्यामध्ये टाकायची. तीळसुद्धा याच्यामध्ये आपण टाकत असतो आणि काही लोकांकडे याच्यामध्ये ऊसाचे कांडे, बोरं, ओंब्या ज्या येतात त्या ओंब्या या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या टाकल्या जातात. तर काही भागांमध्ये या सर्व गोष्टी टाकल्या नाही जात, परंतु ऊसाचे कांडे असतील, बोरं असतील या गोष्टी निश्चितपणे खाल्ल्या जातात. तर असे अशा पद्धतीने ही भा भाजी तयार करायची आहे. नंतर आपल्याला भाकरी बनवायची आहे. आता ही भाकरी बनवताना कसं पहिलं भाकरी बनवून घ्यायची, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जे तीळ असतील तर हे तीळ जे आहे ते वरून पसरवायचे आणि मस्त अशी भाकरी भाजून घ्यायची. तुमच्याकडे जर बाजरीची भाकरी नसेल तर तुम्ही ज्वारीची भाकरी बनवू शकता, म्हणजे बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीची भाकरी बनवू शकता. बाजरीची भाकरी जी आहे ती उष्ण असते आणि त्याच्यामुळे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ती प्रत्येकाने खायला हवी. अशा पद्धतीने आपण ही bhogichibhaji आणि भाकरी जी आहे ती बनवत असतो. त्याचबरोबर काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी जसं आपण संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजतो तर त्याच पद्धतीने भोगीच्या दिवशीसुद्धा सुगड पूजन केलं जातं. हे काही भागांमध्येच केलं जातं आणि हे जे सुगड आहे तर त्यांच्यामध्ये आपण जी भाजी आणि भाकरी भोगीच्या दिवशी बनवलेली आहे ही भरली जाते. याच्यानंतर हे सुगड जे आहेत ते सुगड तिसऱ्या दिवसापर्यंत म्हणजे किंक्रांतीच्या दिवसापर्यंत तसेच ठेवले जातात आणि त्याच्यानंतर त्यातली भाजी भाकरी खाल्ली जाते. आता बरेच जण म्हणतील की अशी भाजी जी आहे ती खाणं योग्य आहे का? खरं तर हिवाळ्याच्या दिवसांमध्ये भाजी भाकरी जी आहे ती लवकर खराब होत नाही आणि त्याच्यामुळे अशी प्रथा चालू आहे. परंतु तुम्हाला जर शक्य असेल किंवा तुम्हाला जर वाटत असेल तुमच्याकडे जर तशी प्रथा असेल तर तुम्ही तशा पद्धतीने करू शकता. यालाच काय म्हणतात, भोगविडे, भोगविडे असं म्हटलं जातं. तर अशा पद्धतीने bhogichasan जो आहे तो साजरा केला जातो. आता भोगीच्या दुसऱ्या दिवशी संक्रांत असते आणि संक्रांतीची पूजासुद्धा आपल्याकडे सकाळीच केली जाते. भोगीच्या दिवशी ज्या काही भाज्या आणल्या जातात तर त्यांच्यामधूनच आपल्याला दुसऱ्या दिवशीसाठी सुद्धा भाज्या काढून ठेवायच्या आहे. कारण भोगीला जे आप संक्रांतीला जे आपण सुगड पूजन करतो तर त्याच्यामध्ये वाटाणे असतील, हरभरे असतील, बोरं असतील, ऊस असेल, त्याच्यानंतर तीळ असतील. अजून आपण या दिवशी तिळाचे लाडू जे आहेत गूळ शेंगदाण्याचे किंवा मग गूळ तीळ आणि शेंगदाणे असे, किंवा मग काही जण फक्त तिळगुळाचे लाडू जे आहेत ते सुद्धा बनवतात. तर असे लाडू जे आहेत ते सुद्धा आपल्याला या भोगीच्या दिवशीच तयार करून ठेवायचे आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपली गडबड होत नाही. आणि त्याचबरोबर आम आपल्याला जर शक्य असेल की संक्रांतीच्या दिवशी आपण या सर्व गोष्टी करू शकणार असाल तर मग तुम्ही तसं करू शकता. परंतु बरेच बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला भोगीच्या दिवशीच तयार करून ठेवायच्या असतात, म्हणजे दुसऱ्या दिवशी गडबड होत नाही. आणि त्याचबरोबर भोगीच्या दिवशी काही भागांमध्ये जो भात असतो म्हणजे ज्याला आपण खिचडी म्हणतो, उडदाची डाळ आणि आपला तांदूळ जो आहे त्यांची खिचडीसुद्धा बनवली जाते. त्याचबरोबर काही भागांमध्ये ही खिचडी जी आहे ती संक्रांतीच्या दिवशीसुद्धा बनवली जाते. परंतु भोगीच्या दिवशी भोगीच्या भाजीला विशेष महत्त्व आहे आणि अशी bhogichibhaji जी आहे ती प्रत्येकाने खायला हवी, नाहीतर आपण कायमच रोगी राहू. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल.
आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझा आवाज तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉन जे आहे ते सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे जेव्हा पण नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा ते तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.